नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आहे. भाजप पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला, मात्र महाविकास आघाडीनं अजूनही आपला उमेदवार जाहीर केला नाही. मात्र बीडमधून ज्योतिताई मेटे यांचं नाव आपण प्रसारमाध्यमावर पाहिलं आहे. जे कार्यकर्ते आहेत शिवसंग्रामचे ते माझ्याबरोबर आहेत. काय सांगता येईल, ताईचं नाव प्रसारमाध्यमावर पाहिलं आहे. ही लोकसभेची निवडणूक जी आहे ती ताईंनी लढवावी आणि महत्त्वाचा विषय म्हणजे शरद पवार गटाकडून ही निवडणूक लढवावी असं त्यांचं मत आहे महाविकास आघाडीकडून. काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे. बीड मतदारसंघातील सर्व जनतेने एकमुखी मागणी केली आहे की लोकसभेची निवडणूक ज्योतिताई मेटेंनी लढवावी. आम्ही भाजपचे घटक पक्ष होतो, परंतु भाजपने या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळं जनतेला असं वाटतंय की शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ही निवडणूक लढवावी आणि अशी मागणी जनतेने शरद पवारांकडेही केली आणि ज्योतिताईंकडेही केली. ज्योतिताई याचा विचार करतील आणि या मतदारसंघाच्या भावनेचा आदर करून येणारी लोकसभेची निवडणूक लढतील.
ही निवडणूक ताई लढवणार असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतंय आपल्याला की ही जी निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीची निवडणूक लढली जाणार आहे. काय वाटतंय, एकीकडं मेटे साहेबांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्व कार्यकर्ते मेटे साहेब गेल्यापासून काम करतायत, मात्र ह्या निवडणुकीमध्ये ताईला जर उमेदवारी दिली गेली तर काय वाटतंय, काय सांगताय?
आतापर्यंत मेटे साहेबांनी जे सामाजिक काम केलं ह्या कामावर आम्हाला 100% खात्री आहे की ज्योतिताई 100% विनिंग कॅन्डिडेट आहेत आणि ते स्वतः 100% निवडून येतील. कारण की यामध्ये मेटे साहेबांचा विकासाचा वसानी वारसा ह्या पेलण्याचं काम ज्योतिताई ह्या 100% सार्थपणे करतील आणि 100% ज्योतिताई ह्या निवडूनच येतील असा आम्हाला सार्थ अभिमान.
एकीकडं प्रत्येक गावागावामध्ये मराठा समाज जो आहे तो गावामध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं जे उमेदवार आहेत त्यांना येऊ दिलं जाणार नाही असं सुद्धा सांगतायत. अनेक ठिकाणी आपण प्रसार माध्यमावर पाहिलं की त्या उमेदवाराला अडवलं जातं गावामध्ये. हा प्रचार आपण नेमका समजा ताईला उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्ही कसा करणार आहात?
आता खरा प्रश्न म्हणजे काय आहे की ज्या ज्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे तर शिवसंग्रामने मराठा आरक्षणासाठी प्रत्यक्ष पहिल्यापासून भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, ही शिवसंग्रामची कायम भूमिका आहे. त्याच्यामुळं मेटे साहेबांच्या कार्यामुळं आम्हाला ताईला हे पूर्णतः ही निवडणूक सोपी जाणार आहे.
मेटे साहेबांच्या ज्या कामामुळं ताईंना ही निवडणूक सोपी जाणार, काय वाटतंय, ताईंनी ही निवडणूक लढली पाहिजे का? काय वाटतं तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून?
आजकाल राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांनी यावं असं बोललं जातं. कुठलाही उमेदवार निवडून आल्यानंतर तोही एखाद्या सचिवाकडून सगळ्या माहिती घेऊन तशा प्रकारे फंड रिलीज करतो, विकास कामं करतो. तर मग ताई ह्या ऑलरेडी उच्च शिक्षित आहेत, त्यांनी जिल्हाधिकारीपेक्षा उच्च पदावर, आयुक्त या पदावर काम केलं आहे. त्यामुळे बीडकरांना, बीड जिल्ह्याला एक संधी आहे की उच्च शिक्षित उमेदवार निवडून दिल्यानंतर बीडची विकासाची गंगा ही आणखी तेज गतीनं किंवा बीडचा विकास फार जास्त प्रमाणात लवकरात लवकर जास्त होईल.
नक्कीच त्यांनी त्यांचं मत काय वाटतंय, राज्यामध्ये निवडणुका जी आहेत, उमेदवार जाहीर झाले होते, मात्र महाविकास आघाडीकडून ताईची जी उमेदवारी ही आता आपण प्रसारमाध्यमावर पाहिली, मात्र तुम्हाला काय वाटतंय की ताईंनी ही जी निवडणूक लढवावी आता सर्व कार्यकर्त्यांचं मत आहे, मात्र मेटे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा पायंडा केला पाहिजे का, काय वाटतंय?
गेल्या 30-35 वर्षापासून विनायकराव मेटे साहेबांनी जे सामाजिक कार्य केले, राजकीय कार्य केले, विकासात्मक काम केलेलं आहे, त्या कार्याचा वसा आणि वारसा ज्योतिताई मेटे ह्या समर्थपणे चालवत आहे. स्वर्गीय मेटे साहेबांच्या निधनानंतर गेल्या 1.5-2 वर्षापासून ज्योतिताईंनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे. शिवसंग्राम संघटना वाढीसाठी आणि सांभाळण्यासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की ज्योतिताईंनी सक्रिय राजकारणात यावं आणि बीड जिल्ह्यातील लोकसभेची निवडणूक लढवावी अशी बीड जिल्हा शिवसंग्रामची व बीड जिल्ह्यातील सर्व घटकातील समाजातील लोकांची इच्छा आहे. की गेल्या 2-3 दिवसापासून ही चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये आम्हाला दररोज 100 फोन यायला लागलेत की ताई जर उभं राहत असेल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ आणि आम्ही तुमच्यासाठी मदत करू, प्रचार करू, अशी जनतेची भावना आहे की एक विकासात्मक दृष्टिकोन असलेलं एक नेतृत्व बीड जिल्ह्यामध्ये उदयास यावं ही बीड जिल्ह्यातल्या लोकांची भावना आहे.
एक विकासात्मक नेतृत्व उदयास यावं असं सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे ज्योतिताईंनी ही लोकसभा निवडणूक लढवावी असंच सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय. मात्र पक्ष जो निर्णय घेईल तो योग्य जे असेल असंच त्यांचं मत आहे. मात्र ह्या निवडणुकीमध्ये ही अटीतटीची जी निवडणूक आहे ती मात्र बीड जिल्ह्यासाठी एक पाहण्यासारखं योग राहणार आहे. त्यामुळं ही निवडणूक कशी होते हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.